रडतो कशाला? अरे पुरुषातला पुरुष आहेस ना तू निलेश राणे. अरे नारायण राणे तुझ्यासाठी भडवे फार मोठे आहे. हा निलेश राणे तुला बाजार तुझा नाही उठवला एक दिवस. निलेश राणे नावाचं सांगणार नाही. बाळासाहेबांना म्हातारबुवा, उद्धव ठाकरे तू पुरुष आहे त्याच्यावर डाऊट घेतला. आदित्य ठाकरे वासरू, मी वाकून बघितलं की कोण आली, लिंगच बदलला, तो आहे त्याच लायकीचा. बोल आता भास्कर जाधव, हे बघितल्यानंतर काय बोलतो तू? काय बोलला होतास? घे आता संन्यास, नाहीतर निलेश राणे आज गुहागरमध्ये जाहीर करतो तू 100 बापाची औलाद आहेस ते. हा कधी आमदार आहे का? असा असतो आमदार? हो, तो दुसरा व्हिडिओ जरा दाखवा नंतर, एकदाच याला काढूनच टाकू. साला डान्स बारची औलाद. उगाच नाही उद्धव ठाकरे याला आयटम गर्ल म्हणून फिरवतो सगळीकडे. साला 18 महिने गरोदर भास्कर साला नाचतोय बघा कसा. अरे पडून मारे, कुठेतरी पडेल मागून. काय तुझं शरीर, काय तुझं थोबाड, हा? डान्स कसला करतो? असा आमदार, असा आमदार असतो? अहो कुठे गुहागर मतदारसंघाचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर नातू कुटुंबाने नेलं आणि ह्यांनी कुठे नेलं या बघायला कुठे नातू कुटुंबाने कुठे हा गुहागरला नातू साहेबांनी ज्याचा उल्लेख केला, गुहागरला फक्त 5च कॉन्ट्रॅक्टर, भास्कर जाधव, त्याचा मुलगा जो त्याच्यासारखा दिसतो.
इकडे इकडे रोजगार कोण देणार रे? वेळणेश्वरला बंगला बांधला इकडे, तिथे गुहागरच्या किनारपट्टीवर सगळे अधिकारी तिकडे त्या स्टॉल धारकांना तुडवून दिलं, पण ह्याचा बंगला CRZ मध्ये येऊन ह्याला नाही कारवाई केली याच्यावर. बडवे आता आम्ही करणार. सगळ्यांना CRZचा नियम, पण ह्याच्या बंगल्याला, वेळणेश्वरच्या बंगल्याला ह्याला CRZचा नियम नाही. बिचारे गरीब स्टॉल धारक, गरीब व्यावसायिक आपला स्टॉल तिकडे लावायचा, काहीतरी पोटा पाण्याची व्यवस्था करायची, काहीतरी खायला मिळेल, काहीतरी घरी घेऊन जाता येईल म्हणून तिकडे व्यवस्था करायची, पण त्यांना सगळ्यांना तुडवलं. हा आमदार असून तिकडे गप्प बसला. तिकडे बिचारे छोटे व्यावसायिक उभे राहिले असते, पर्यटकांची सोय झाली असती, पण ते नको. ह्याचा बंगला तिकडे CRZ मध्ये. आणि ग्रामीण भागामध्ये निलेश सुर्वे साहेब मला सांगा, ग्रामीण भागाचे रस्ते बाहेर काढा आणि त्या बंगल्याकडे ह्याचा चकाचक जाणारा रस्ता बाहेर काढा. स्वतःच्या बंगल्याकडे जाणारा रस्ता बघा आणि गुहागरच्या उर्वरित ग्रामीण भागातले रस्ते बघा. तू साला लुटणार किती रे या मतदारसंघाला? का आहे का नाही तुला? नुसता आमदार केला म्हणजे काय तुला काय फक्त मारायसाठीच केला काय? काही नाही. तो आपला गुहागर विजापूर काय तो रस्ता चालला, महामार्ग चालला, महामार्ग अजूनपर्यंत पूर्ण होत नाही. ह्याचा या भडव्याचा कुठेतरी कॉम्प्लेक्स आहे इकडे, काय नावाने कॉम्प्लेक्स आहे, कुठेतरी मागे कॉम्प्लेक्स आहे इथे आजूबाजूला कुठेतरी. त्याच्या बाजूला 100 मीटरची भिंत तयार झाली. कशी तयार झाली रे? त्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी सांगून ठेवतो, तुम्ही सगळे अडचणीत येणार, तुम्ही सगळे अडचणीत येणार. ज्यांनी ज्यांनी याला खतपाणी घातलंय आणि त्या गरिबांच्या स्टॉलवर लात मारलेत, तुम्हाला प्रत्येकाला मी अडचणीत आणणार. निलेश राणे या व्यासपीठावर शब्द देतो. तुम्ही गरिबांच्या अंगावर जाता आणि या डुकराला असं तुम्ही उन्हाळ सोडलाय. ह्याच्या कॉम्प्लेक्सचे भिंती उभी राहतात, ह्याच्या बंगल्याच्या आजूबाजूचे रस्ते बनून जातात. सगळ्या गुहागरच्या मधल्या सगळ्या रस्त्यांमध्ये फक्त ह्याचेच कॉन्ट्रॅक्ट 5% घेतो हा भडवा, 5%. ह्याला 5% भिकारड्याला दिल्याशिवाय एकही रस्ता गुहागरचा होऊ शकत नाही. सांगा मला, सुरू होऊ शकतो का? हे आमचे कोकरे महाराज इथे उभे आहेत, बिचारे 900 गाई पाळतो, 900 गाई पाळणारा, स्वतःच्या खर्चाने चारा इकडे आणणारा, त्यांची देखभाल करणारा, त्याला प्लॉट हवा झाला. कोकरे महाराजाला किती वेळा उपोषण करायला लागलं? 3 वेळा. त्याचा जीव जाणार होता.
900 गायींची सेवा करणार. कधीपर्यंत तुम्ही हे सगळं सहन करणार? अहो, राणेला काय फरक पडत नाही. हे असे संघर्षाचे दिवस आम्ही जास्त बघितले. हे दगडी इकडे पडली का इकडे पडली का, काही फरक पडला नाही. आम्ही त्या ठाकरेंना ऐकलो नाही. 2.5 वर्ष हा उद्धव ठाकरे या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता. याला मंत्री का केला ना? साधा राज्यमंत्री का नाही केला? पवार साहेबांनी याला 9 खात्याचा मंत्री केला. दिसतंय का कुठे खातं? गुहागरला दिसतं मंत्री बघ. आज काय अवस्था आहे गुहागरची आणि ग्रामीण भागाची. ह्याच्याकडे नगर विकास खातं होतं, नगरपंचायत झाली, किती पैसे मिळाले? आणि पैसे मिळाले तर मिळाले, घेणार हाच. 2013ला महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ होता. त्या दुष्काळामध्ये यांनी त्याच्या 2 मुलांची लग्न केली. म्हणजे शेतकरी मरतायत मरू दे, त्यांचं वाटोळ होतंय होऊ दे, मी माझ्या 2 लावारीस मुलांची लग्न करणार सांगणार हा भडवा भास्कर जाधव, याला तुम्ही माफ कसे करता? मला आजपर्यंत गुहागरचं गणित कळलं नाही. अहो किती हा सुसंस्कृत माणूस आणि कुठे तो साला चिंदी चोर, कुठे तो चिंदी चोर? अहो तो उद्धव ठाकरेंचा पण नाहीये. मला उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांना सांगायचंय, अरे नको नको ते उद्धव ठाकरेच्या कुटुंबाबद्दल आणि शिव्या घातल्यात, रश्मी वहिनीला शिव्या घातल्यात आणि नंतर सांगतो विश्वासघात झाला वहिनी. तुझ्या आईला तुला कधी वाटलं वहिनी तू बोलतो? त्यांनी सांगून टाकलं, बरं झालं त्यांनी सांगून टाकलं की आता उद्धव ठाकरेकडून काय होणार नाही वहिनी, आता तुम्ही या. उद्धव ठाकरेंचा आता घरचाही काय उपयोग नाही, बाहेरचाही काय नाही, आता वहिनी तुम्हीच पाहिजे. आदित्य ठाकरे पण संपला, तो तिकडे तिथे रेपकेस करून तिकडे सगळ्या काय काय धिंगाणे घालतो मुंबईमध्ये, त्याच्यावर येतो थोड्या वेळाने. म्हणे उद्धव ठाकरे, अरे तुला कोणावर प्रेम आहे रे मला सांग? जो रत्नागिरीच्या जिल्ह्यामध्ये राजकारण करतो प्रत्येकाला मी विचारतो, ज्याला रत्नागिरी जिल्ह्याचं राजकारण माहिती आहे, याचं कोणाबरोबर पटलं? याचं रामदास कदमांबरोबर पटलं नाही, याचं उदय सामंतांबरोबर पटलं नाही, याचं शेखर निकमांबरोबर पटलं नाही, कोणाबरोबर पटलं? रमेश कदमांबरोबर पटलं नाही.
प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे. सुनील तटकरेंबरोबर पटलं नाही, प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे, प्रत्येकाला भांडणासाठी प्रवृत्त करायचं. तो माणूस ईर्ष्याला भेटला पाहिजे, तो तुझ्या अंगावर आला पाहिजे. हे जे तुझे नेहमी प्रयत्न आणि नंतर रडतो साधा रांडांसारखा. रडतो कशाला? अरे पुरुषातला पुरुष आहेस ना तू निलेश राणे. अरे नारायण राणे तुझ्यासाठी भडवे फार मोठे आहे. हा निलेश राणे तुला बाजार तुझा नाही उठवला एक दिवस, निलेश राणे नावाचं सांगणार नाही.